शेतकरी बंधूंनो नमस्कार. SHRI GAJANAN AGRO-PATTERN KHAMGAON या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज परत बापूंच्या शेतावर आलो होतो, सुनील बापू यांच्या सिरसगाव देशमुखला. आपण इथं प्रोग्राम पण घेतलेला आहे एक, जवळजवळ पाचशे शेतकऱ्यांपेक्षा जास्त शेतकरी आले होते त्या प्रोग्रामला आणि पूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी आले होते. नांदेड, कळमनुरी, हिंगोली, त्यानंतर वाशिम, रिसोड, मेहकर, मंठा, बुलढाणा जिल्ह्यातून तर पूर्ण होते, मंठा, अकोला, अमरावती या जिल्ह्यातून पण होते आणि मलकापूर, नांदुरा इकडचे पण शेतकरी होते.
मलकापूर, नांदुरा.
आणि मी पुढील व्हिडिओ सुरू करण्याआधी मी सर्वप्रथम तुम्ही माफी मागतो की बा जे माझे आवडते शेतकरी आहेत आणि त्यांचं वय एकदम कमी आहे, पण त्यांची हिंमत खूप मोठी आहे. मूर्ती छोटी पण कीर्ती महान आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे, असे शेतकरी त्यांना मी निमंत्रण देण्यास विसरलो आणि मी परत या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांसमोर त्यांची माफी मागतो. आणि आता व्हिडिओकडे वळूयात. भाऊ, आपलं नाव,
गजानन प्रल्हाद गावंडे,
आपलं गाव
पारखेड.
आणि आपलं वय काय आणि शिक्षण काय करत आहे आपण सध्या?
शिक्षण सध्या शाळा चालू आहे आणि शेती पण चालू आहे.
कोणत्या वर्गात आहे आपण?
नववीत.
नववीमध्ये आहे, म्हणजे पंधरा वर्ष वय असेल समजा आपलं, बरोबर आहे. तर इतर शेतकऱ्यांना आश्चर्य वाटत असेल की बा पंधरा वर्ष वय असणारा व्यक्ती काय करू शकणार आहे शेतीमध्ये. तर त्यांना मी त्यांना सांगू इच्छितो की बा यांना जेवढं नॉलेज असेल, चांगल्या ज्यांचं वय आज नव्वद वर्ष असेल किंवा ऐंशी वर्ष असेल त्यांना एवढं नॉलेज नसेल असं मी एवढं गॅरंटेड इथं सांगू शकतो. आणि मागच्या वर्षी शेतकरी माझ्यासोबत संभाजीनगरला आले होते अद्रक पाहण्यासाठी. त्यानंतर मागच्या वर्षी आम्ही जेव्हा हळदचे प्लॉट बघायला बघायला गेलो होतो तर त्यावेळेस पण हे माझ्यासोबत होते पूर्ण जिल्ह्यामध्ये फि फिरायला एक दोन वेळेस. तर यावर्षी त्यांचा प्लॅन चाललेला आहे आणि जेव्हा ते काल आले तर त्यांची आधी मी माफी मागितली की बाबा तुम्हाला मी बोलू नाही शकलो, मी विसरलो. आणि आज ते प्लॉटवर आले की चला आपण उद्या जाऊ म्हणून आज ते प्लॉटवर आले. तर मला या <clears throat> आधी आपण प्लॉटबद्दल बोलूयात की आपल्याला प्लॉट कसा वाटला.
प्लॉट छान आहे आणि उंची पण आणि कंद पण चांगला बनलेला आहे.
कंद पण चांगला बनलेला आहे. शेंगा आपण बघितल्या, शेंगाची साईज कशी वाटली?
शेंगांची साईज चांगली आहे आणि वजन पण चांगलं आहे कंदाचं.
कंदाचं वजन पण चांगलं आहे.
हम्म.
बरं, आपण किती एकर प्लॅन करताय?
आम्ही या वर्षी सध्या पंचवीस एकर आहे.
नाही, पंचवीस एकर आपण आपली शेती म्हणजे ठोक्यापटाने केलेली आहे ना आपण.
हो.
आणि हळदचा काय प्लॅन करताय आपण?
हळदचा यावर्षी एका एकरा एक एकर लावायची आहे.
एक एकर लावायची आहे.
हा.
बरं बरं, इथं जे नियोजन झालेलं आहे समजा श्री गजानन ॲग्रोच्या मार्फत आणि दीपक बापूंनी जे इथं मेहनत घेतलेली आहे, तर या प्लॉटबद्दल आपण काय बोलाल?
या प्लॉटला चांगलं मार्ग मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि हा प्लॉट खूप सुंदर पण आहे आणि छान आहे. याच्यामध्ये जो कंदा आहे तो बाकीच्या प्लॉटपेक्षा या या प्लॉटचा जो कंदा आहे तो मोठा आहे आणि वज वजनदार आहे.
प्लॉट पूर्ण ऑर्गॅनिक आहे,
हा प्लॉट पूर्ण ऑर्गॅनिक केलेला आहे आपण सुरुवातीपासून.
रासायनिक काही नाही आहे यामध्ये.
आणि आमचं इथं बेड थोडं लहान झाले आहेत, म्हणजे दाटले आहेत, त्याच्यामुळे काही गोष्टी आम्ही भर वगैरे देऊ नाही शकलो, म्हणून आज शेंगा बाहेर पडलेल्या आहेत.
हो.
तर
दोन वेळा भर दिली त्याला, पण तरी शेंगा बाहेर आहेत.
हां,
आता पुढच्या वर्षी जे नियोजन राहील ते व्यवस्थितच राहील सुरुवातपासून, आणि बेड पण मोठे राहणार आहे, सहा फुटी बेड राहणार आहे पुढच्या वर्षी.
आपली जी हिंमत आहे, आपण जेवढी एवढी हिंमत करताय हळद लावण्याची, कारण काय की आज चांगले चांगले शेतकरी हळद लावायला तर म्हटलं तर म्हणतात भाऊ खर्च, बजेट आणि पीक कसं होईल माहिती नाही. तर आपल्याला एवढी जी म्हणजे हिंमत मिळाली ही कुठून मिळालेली आहे?
श्री गजानन ॲग्रोच्या मार्गदर मार्गदर्शनाखाली त्यांचे जे मार्गदर्शन आहे आणि ती जी हिंमत देतात त्याने आपल्याला करावे वाटते.
त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आपण एवढे मोठे प्रगतीवर आहे. सध्या आपला तीन किलोचा जो कंदा आहे तो श्री गजानन ॲग्रो खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे. कारण आम्ही वाशिम हिंगोली या साईडला अजूनही फिरलो आणि परत रायवेर साईडला तरी मांड्याच्या वर हळद नाही आहे. आणि जो त्यांचा कंदा तो पाचशे सहाशे सातशे आठशे ग्रामपर्यंत आहे, म्हणजे एक किलोच्या वर अजूनही कंदा त्या भागात गेलेला नाही. त्यामुळे आपली हिंमत वाढली म्हणजे वाढणारच, कारण आपल्याला मार्गदर्शन चांगलं भेटलं आणि आपली सुरुवात आहे, आपलं पहिलंच वर्ष आहे. आता पुढच्या वर्षी आपण काय करू हा तर येणारा काळच सांगेन की आपण पुढच्या वर्षी काय हंगामा करू.
बापू, आपला किती प्लॅन चालला पुढच्या वर्षी?
सात आठ एकर तर शंभर टक्के होणार पुढच्या वर्षी.
सात आठ एकर शंभर टक्के आहे आपला.
कारण कसं आहे, आता शे भरपूर शेतकरी आहे, त्यांना लागवड करायची आणि जवळचे शेतकरी आहेत त्यांना आपलंच बेणं पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला त्यांना पण सोबत घेऊन चालायचं आहे. म्हणजे आपल्याला त्यांना पण थोडं थोडं पाच पाच का सहा सात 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 आठ आठ क्विंटल बेणं देऊन जे आपल्याला थोडंफार उरेल मग त्याच्यात आपल्याला लागवड करायची आहे, म्हणजे त्यांना सोबत घेऊन आपल्याला लागवड करायची आहे, कारण ते आपल्या भरोश्यावर थांबलेले आहे शेतकरी.
बरोबर आहे, बेनं द्यायचं आहे. हां, बरोबर आहे. काय वाटतं आपल्याला पीक बदललं पाहिजे का गजू?
हो, या पिकामध्ये जे आहे ते या पिकामध्ये जे आपल्याला किंमत मिळते ते आपल्या जे बाकीचे पिकं आहेत आपल्या विदर्भामध्ये सोयाबीन, तूर याच्यामध्ये आपल्याला काहीच उरत नाही. फक्त मजुरी मजुरी मिळणे पण शक्य शक्य नाही. आणि या पिकामध्ये आपण आपल्याला मजुरी तर मिळते आणि इतरही पैसे उरतात.
बरोबर आहे, त्यामुळे पीक बदलणं गरजेचं आहे सध्या.
यस.
गजू, आपण इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देणार?
इतर शेतकऱ्यांना हेच की जे आपले जे बाकीचे पिकं आहेत त्याच्यात काही मिळणे शक्य नाही, तर पीक पीक बदलणे हे हे गरजेचे आहे. म्हणून बाकीच्या शेतकऱ्यांनी पीक बदलावे आणि हळद, अद्रक, ऊस, केळी या पिकांना हे पीक पेरावे आणि या पिकांना मार्गदर्शन करणारे आपले गजानन ॲग्रोचे मालक श्री धनंजय भारंबे सर यांचे मार्गदर्शन घ्यावे. त्यांचे मार्गदर्शन चांगले आहे आणि ते शेतकऱ्यांसाठी कठोर मेहनत पण घेतात. शेतकऱ्याच्या धुऱ्या धुऱ्यावर जाऊन, बांधावर जाऊन ते बांधावर जाऊन त्यांनी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना पुढे जाण्याचे मार्गदर्शन करत आहेत. त्यांनी ह
त्यांचं जे मार्गदर्शन आहे हे असंच जर मार्गदर्शन राहिलं तर येणाऱ्या काळातील हा बुलढाणा जिल्हा हा खरोखर हळद हळद पिकात राजधानी, हळद हळदीची राजधानी व्हायला काही वेळ लागणार नाही. कारण जे वाशिम हिंगोली जी हळदची राजधानी म्हणतात त्या भागातील शेतकरी त्यांचा एवढा तीन किलोचा कंद पण नाही आहे आणि त्या भागात एवढी कणसड आलेली आहे त्याच्यावर ते कोणत्याही प्रकारचं ट्रीटमेंट करू शकले नाही, म्हणून ते आज या हळदीचे भाव वाढलेले आहे. आणि हा हेच जर हळदीचे भाव आहे हे म्हणजे दोन तीन वर्ष तरी अजून हळदीचे भाव वाढणारच आहे, कारण पीक नाही आहे त्याच्यामुळे भाव वाढणार आहे. आणि आपल्या भागात जर हळद वाढली तर खरोखरच आपण आपलं जे मुख्य पीक आहे हळद होईल आणि आपण आर्थिकदृष्ट्या म्हणजे स्वावलंबी बनू.
बाप्पू, तिकडे सर्वात मोठं म्हणजे आता आपलं तर आपण अजून समजा असं पकडा आपलं पहिलंच वर्ष आहे, परंतु आपण सर्व ऑर्गॅनिकमध्ये ठेवलं, त्याच्यामुळे आपण जिंकलेला. आणि काय की आता म्हणतात ना की बा कच्चा घडा जसा घडवेल कुंभार तसा तो घडा घडणार आहे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
तर तशा टाईपमध्ये आपण कसं आपण कच्च्या घडा म्हणजे शेतकरी कच्चा घडा समजतोय आपण, तर आपण जसं जसं मार्गदर्शन त्यांना करू म्हणजे आपण सर्व जैविकवर ठेवलं, ऑर्गॅनिकवर ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळेच आपण ऑर्गॅनिक असल्यामुळे आपल्याला लाईफ टाईम आपल्याला चांगलं एक हे राहील, म्हणजे सड किंवा बाकी जमीन खराब न होणे, सड न लागणे, ह्या गोष्टीपासून आपण वंचित राहू असं मला निश्चित वाटतंय की जिथे हां
पहि- पहिल्याच वर्षाच्या मानाने आपण जे करून दाखवलं ही एक मोठी म्हणजे महाराष्ट्राला दाखवणारी एक म्हणजे प्रॅक्टिकली हा मोठा अनुभव आहे.
बरोबर आहे. त्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी आले होते.
कारण आपलंही पहिलंच वर्ष होतं, पहिलंच वर्ष होतं, त्याच्यामुळे आपण मी थोड्याफार चुका झाल्या, बेड वगैरे छोटा झाला आपला, भर नाही लागली.
हां,
आता पुढच्या आपण आता आपल्याला म्हणजे समजलं की आपल्याला कमीत कमी पाच वेळा तरी आपण भर दिलीच पाहिजे, कारण भर देणं हेच मुख्य या पिकाचं म्हणजे बेड व्यवस्थित असला तरच हे पीक खालून वाढेल आणि भर जर व्यवस्थित असला आणि बेड जर व्यवस्थित मोठा असला तर जवळजवळ शंभर टक्के मी सांगतो पुढच्या वर्षी हा कंद पाच किंवा सहा किलोच्या वरतीच जाणार.
भर दिली पाहिजे. हां, बरोबर आहे. हा आत्मविश्वास जो आहे बापू तो एकदम
आणि हा पाच सहा किलोचा कंद आपण काढून दाखवणार शेतकऱ्यांना, ही पण जिद्द आहे आपली कायमच राहील. SHRI GAJANAN AGRO KHAMGAON यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या ट्रीटमेंटनुसार आपण शंभर टक्के पाच किंवा सहा किलोचा कंद पुढच्या वर्षी यांना बाकीच्या शेतकऱ्यांना काढून दाखवणार.
बरोबर. चालेल, धन्यवाद बापू.
आणि याच्यासोबत आपण अद्रक पण लागवड करणार आहे. आणि आपण ज्या सिल्लोड भागात गेलो होतो अद्रक पाहायला, तिथले आपण अद्रक पाहिली वीस गुंठ्यामध्ये त्या शेतकऱ्याने
हो, प्लॉट पाहायला. हां, एकशे एकशे सत्तर क्विंटल, एकशे साठ एकशे सत्तर क्विंटल.
साडे चौदा लाख रुपये कमवले वीस गुंठ्यामध्ये. आणि शेत पाहिलं तर पूर्ण डोंगराच्या बाजूला होतं. आपल्याकडे तर पन्नास पन्नास साठ साठ एकर जमीन असून आपण एवढा मागे आहे, त्या दिवशी खंत वाटली. म्हणून आपण हिंमत करणार आहे. यावर्षी एक एकराचं बेणं अद्रकचं आपण श्री म्हणजे जी एस बायो सायन्स या कंपनीच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या भागातून घेऊन येणार आहोत संभाजीनगरकडून आणि लागवड करणार आहोत. त्याच्यामुळे आपण यावर्षी जसं हळदमध्ये तीन किलोचा कंद काढून दाखवला तसं याच भागात याच ठिकाणी पुढच्या वर्षी अद्रक राहील. याच ठिकाणी जेवढी हळद आहे तेवढेच आपल्याला पुढच्या वर्षी इथं अद्रक लावायची.
चालेल, धन्यवाद बाप्पू.
धन्यवाद.
धन्यवाद गजू.
धन्यवाद.